दिवसाढवळ्या अपहरण आणि क्रूरपणे हत्या या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये गुन्हेगारीच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. काही चुकीचे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी अनेक ठिकाणी अपहरणाचे प्रयत्न केलेले आहेत. उदाहरणार्थ, भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. परळी वैजनाथमध्ये बीडच्या एका व्यापाऱ्याचं अपहरण करण्यात आलं. घाटामध्ये अपहरणकर्त्याची गाडी बंद पडली म्हणून त्यानं जवळ असलेले पैसे आणि सोनं त्यांना दिलं आणि स्वतःची सुटका करून घेतली. तर तिसरी आणि अत्यंत संवेदनशील घटना म्हणजे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचं दिवसा ढवळ्या अपहरण केलं. दुपारी 3 वाजता त्यांच्या गाडीला 2 गाड्या आडव्या लावण्यात आल्या आणि गाडीच्या काचा फोडून त्या सरपंचाला बाहेर खेचण्यात आलं आणि तसंच अपहरण करण्यात आलं. सरपंचाची गाडी चालवणारे त्यांचे मावस बंधू यांनी पोलिसात अपहरणाची तात्काळ अवघ्या 5 मिनिटात, विदिन 5 मिनिट्स त्यांनी तक्रार दिली, परंतु पोलिसांना त्यामध्ये यश आलं नाही आणि अवघ्या 3 तासामध्ये काही किलोमीटर अंतरावर सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा मृतदेह त्या ठिकाणी अतिशय विद्रूप अवस्थेमध्ये त्या ठिकाणी टाकण्यात आला रस्त्याच्या कडेला. अत्यंत काळीमा फासणारी माणुसकीला ही घटना आहे. अत्यंत संवेदनशील अशा प्रकारची घटना आहे, कारण प्रत्येकाचं मन हेलावून जाईल अशा प्रकारची ही घटना आहे. काय केलं त्या संतोष देशमुखांनी, आपण याचा थोडक्यात इतिहास घेऊ. तर <clears throat> ही घटना 9 डिसेंबरला घडली. तत्पूर्वी एक 4-5 दिवसापूर्वी ती एका विंडमिल पवनचक्कीच्या एक कंपनी आहे वादा म्हणून, आणि या विंडमिलच्या कार्यालयामध्ये काही गुंडांनी हैदोस घातला होता आणि या कंपनीमध्ये काम करणारे वॉचमन असतील किंवा बिगारी काम करणारे काही कामगार असतील तर ते मोठ्या प्रमाणावरमध्ये या संतोष देशमुखांच्या गावचे होते. या लोकांना त्रास झाला म्हणून संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली आणि ही मध्यस्थी काहींना खटकली नाही. तसं संतोष देशमुख एकदा उपसरपंच होते, नंतर सरपंच होते, आता त्यांच्या पत्नी सरपंच आहेत. त्यांनी गावाला आदर्श गाव म्हणून अनेक पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. अतिशय सामान्याच्या हाकेला ओ देणारा, प्रत्येक कार्यामध्ये मदत करणारा अशा प्रकारचा हा धडाडीचा युवक आहे. अगदी जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून त्यांनी मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे आणि अशा या युवकाचं त्या ठिकाणी काहींनी अपहरण केलं आणि अशा प्रकारची हत्या करण्यात आली. तर ज्या वेळेस 4-5 दिवस अगोदर ही घटना घडली, पोलिसांनी जर आरोपीच्या मुसक्या आवळल्या असत्या तर संतोष अण्णा आज आपल्यात राहिले असते. परंतु दुर्दैव आहे, पोलिसांनी किरकोळ कलम लावले आणि त्यांना अटक झाली आणि ते जामिनावर सुटले आणि याचाच राग त्यांनी मनात धरला आणि त्यांनी संतोष देशमुखांवर डाव साधला. तर संतोष देशमुखांची हत्या झाली आणि तो मृतदेह 6 वाजता 9 डिसेंबरला त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला मिळाला. पंचक्रोशीतील बांधवांनी त्या ठिकाणी धाव घेतली, कारण हा अवलिया संकटात धावून येणारा होता, त्यामुळं साहजिकच आहे लोक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी धावले आणि <clears throat> Santosh अण्णांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. परंतु संतोष अण्णाचे डोळे हे फायटरनं, कटरनं त्या ठिकाणी हे करण्यात आले. सगळ्या अंगावर इतक्या जखमा, प्रचंड वायरनं मारलं की त्यांचं शरीर काळं निळं पडलेलं होतं. म्हणजे त्यांचाच मृतदेह आहे का अशा प्रकारच्या लोकांना शंका येऊ लागल्या. इतक्या विद्रूप अवस्थेमध्ये या नराधमांनी त्यांच्या मृतदेहाला या ठिकाणी अशा प्रकारची विटंबना केली आणि गावकऱ्यांनी रात्री 9 वाजता त्या ठिकाणी अहमदपूर अहिल्यानगर हा रास्ता रोको त्या ठिकाणी करण्यात आला. अनेक ठिकाणी अनेक रोडवर सुद्धा त्या ठिकाणी रस्ता जाम करण्यात आला आणि गावकऱ्यांच्या मागण्या साध्या होत्या, आरोपींना पकडा, हे प्रकरण या ठिकाणी CIDकडे वर्ग करा आणि जे दोषी अधिकारी आहेत, कारण या ठिकाणी काहींचं म्हणणं असं आहे की अपहरणापूर्वी काही तास अगोदर PSI त्यांच्या सोबत होते, गुन्हेगारांसोबत होते, अशा प्रकारचे काहींचं आरोप आहे. आता ते सत्य बाहेर येईलच, परंतु अशी घटना असेल तर या दोषींनाही निलंबित करा अशा प्रकारची मागणी होती. रात्री 1:30पर्यंत थंडी, कडाक्याच्या थंडीमध्ये अबालवृद्धांनी अशा प्रकारचं रास्ता रोको केलं. पोलिसांनी आश्वासन दिलं की सकाळी 9पर्यंत आम्ही आरोपींना पकडू. पोलिसांनी 2 आरोपी केज तालुक्यातील तांबव्यातून त्या ठिकाणी उचलले देखील, परंतु मुख्य आरोपी आणि इतर आरोपींना पोलीस पकडू शकले नाहीत. आणि विशेष बाब म्हणजे पोलिसांच्या समोर पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील वाशीमध्ये आरोपींची गाडी त्या ठिकाणी आरोपींच्या गाडीला पोलिसांच्या गाड्या आडव्या लावली, परंतु त्यांनी आरोपींनी ती गाडी तशीच चालू ठेवून त्या ठिकाणी पळ काढला. पोलिसांसमोर आरोपी पळून जातात म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आणि लांछनास्पद आहे असं म्हणता येईल. आणि पुन्हा सकाळी 9 वाजता गावकऱ्यानं त्या ठिकाणी ठिय्या सुरू केला. पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणावर बांधव आले. केजलाही ठिय्या सुरू झाला. जवळपास 5,000 लोक केजलाही बसले, तर इथं 10 ते 15,000 लोक या ठिकाणी एका खेड्यामध्ये त्या ठिकाणी रास्ता रोकोला प्रचंड थंडीमध्ये त्या ठिकाणी बसले. दिवसभर ह्या अशा प्रकारचं त्यांनी रास्ता रोको करण्यात आला. प्रचंड अशा प्रकारच्या भावना या गावकऱ्यांच्या आणि आजूबाजूंच्या लोकांच्या होत्या. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी <clears throat> जवळपास 3 वाजता त्या ठिकाणी त्या घटनास्थळाला भेट दिली, या रास्ता रोकोच्या ठिकाणी भेट दिली आणि जमावाला शांततेचं आवाहन केलं. त्यांनी शासनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं तो संवाद होऊ शकला नाही. तर जरांगे पाटील आणि हे रास्ता रोकोचं स्थिती पाहता अनेक मीडिया तिथं धावल्या. जरांगे पाटलांनी प्रेस गेली, शासनाला आवाहन केलं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्यात, कारण मृतदेहाची विटंबना होत आहे, अजून अंत्यसंस्कार बाकी आहेत. आणि काय हो, काय मागण्या होत्या? साध्या मागण्या होत्या. काय? अपहरण करून हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, आरोपींना म्हणजे मुख्य या घटनेचा सूत्रधार पकडा, जो कोणी असेल याचा मास्टर माइंड त्याला पकडा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आहे. आणि केजचे पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक यांना निलंबित करून त्यांना सह आरोपी करावं. हे प्रकरण CIDकडे हस्तांतरित करून ते फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं. घटनास्थळाचे I witness जे आहेत, शिवराज देशमुख जे यांचे मावस भाऊ आहेत, ते गाडी चालवत होते सरपंचाचे, त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, कुटुंबियांना संरक्षण देण्यात यावं, अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. परंतु दुर्दैवानं पोलीस प्रशासनानं जवळजवळ 26-27 तास घेतले आणि मग मात्र जरांगे पाटील आल्यानंतर प्रशासनाच्या वतीने सूत्र हलले आणि सरकारनं या सर्व मागण्या तात्काळ मान्य केलेल्या आहेत. परंतु एक चांगला युवक या ठिकाणी आपण गमावलेला आहे. गुन्हेगारांना कोणतीही जात नसते आणि जो जातीमध्ये अशा प्रकारचं गुन्हेगारांना जर कोणी समर्थन करत असेल तर त्याच्यासारखा पाशवी कोणी नाही, हे तितकंच सत्य आहे. आणि या निमित्तानं म्हणजे <clears throat> प्रशासन कसं गुन्हेगारांना प्रोटेक्शन देतं आहे ह्या घटना समोर येत आहेत. कारण इतक्या अपहरण आणि खंडण्या चे किंवा वाळू तस्करीचे गुन्हे सर्रास राजरोसपणे उघड्या डोळ्यानं पोलीस पाहत आहेत. म्हणजे लोकांवर कायद्याचा वचक राहिला की राहिला नाही हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येत आहे. कारण जर धाकच उरला नसेल तर मग कायदा आणि सुव्यवस्था लोक हातात घेतील, ही गंभीर परिस्थिती आहे. महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नसेल आणि त्यातल्या त्यात बीडचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर सर्वात मोठं आव्हान राज्याच्या गृह खात्यासमोर हे कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याचं आहे, समाजामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं आहे. आणि एवढं घटना घडूनसुद्धा काही माथे फिरू लोक हे गुन्हेगाराचं स्टेटस ठेवून बाप तो बाप आहे अशा प्रकारच्या जर स्टेटस ठेवत असतील तर हे खरोखरच मन हेलावणारं दृश्य आहे.